खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या कासार शिरसी येथील जनता दरबारात मराठा तरुणांनी घोषणाबाजी केली आहे. लातूरमधील औसा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या कासार शिरमध्ये खासदारांनी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबारचं आयोजन केलं होतं. या दरम्यान मराठा तरुणांनी तुमची मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत भूमिका काय असा जाब विचारला आणि घोषणाबाजी केली.
सन्मान या ठिकाणी संपन्न करावा अशी विनंती करतो.
बर, तर तुमचे अर्ज घ्यायला गेले ना येऊ द्या त्यांना, येऊ द्या आधी. थांबा, थोडा तुमच्या येऊ द्या. त्यांचं त्यांचं उद्या उद्या दादा, नाव घेतले बाद तुम्हाला येऊ द्या त्यांना, त्यांना बसू दे सगळ्या. मी तुमच्या सगळ्या मराठा युवकांच्या भावनाशी सहमत आहे, मी पहिल्यांदा सांगतो. क्रमांक 2, मी तुमच्या सगळ्यांच्या पुढं एवढं सांगू इच्छितो की आंतरवली सराटी इथं लाठीचार्ज झाल्याच्या नंतर एका सामान्य कुटुंबातल्या माणसाकडं ह्या आंदोलनाचं नेतृत्व आलं आणि त्या माणसानं त्या दिवसापासून ते नेतृत्व अतिशय प्रामाणिकपणे तोलामोलानं पार पाडायचं काम तो माणूस करतोय, एक सामान्य कुटुंबातला. मला वाटतंय ह्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्यावेळेस जरांगे दादांनी आपल्या सगळ्याला मुंबईची हाक दिली, आपण सगळे मराठा बांधव सुद्धा त्यांच्याबरोबर मुंबईला गेले होते. तिथे गेल्याच्या नंतर सन्माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे वचन आदरणीय दादाला दिलं होतं, आमचं एवढंच म्हणणं आहे की पत्रिका तयार करून त्याच्यात सगळ्या त्याच्या अटी शर्ती टाकून गुलाल उधळला होता. मला वाटते ते गुलाल उधळून एका समाजाचा जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करावं आणि ते वचन पूर्ण करावं अशी आमची भूमिका आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाचं जे ACBC मधून आपल्याला दिलं गेलं होतं त्या आरक्षणाची रद्द करायची याचिका आली होती, त्यावेळेस हे आंदोलन होण्याच्या पूर्वी मी बोललेलो कुठं आहे, लोकसभेत रेकॉर्डवर आहे. त्यावेळेस कुठलंच आंदोलन नव्हतं, संघर्ष नव्हता, काहीच नव्हतं. त्यावेळेस जर समाजाचं हे आरक्षण सुप्रीम कोर्टातून रद्द नाही झालं पाहिजे असं जर केंद्र सरकारला वाटत असेल आणि राज्य सरकारला वाटत असेल तर केंद्र सरकारनं त्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा वाढवावी. कारण सुप्रीम कोर्टानं जे स्टे आपल्या आरक्षणाला त्यावेळेस दिला होता त्याच्यात सुप्रीम कोर्टानं दोन निदर्शनं दर्शवली होती, म्हणजे मुख्य मुद्दे दिले होते. त्यातला पहिला मुद्दा हा होता की आरक्षणाची मर्यादा ही 50% आहे आणि दुसरा मुद्दा होता की मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करू शकले नाही. त्याच्यातले दोन्ही मुद्द्यामध्ये मराठा समाज मागासलाय किंवा मागासला नाही हे सिद्ध करण्यासाठी परत शिंदे समिती नेमली गेली, तो मुद्दा तिथं संपला. दुसरा, आता आरक्षणाची मर्यादा 50च्या पुढे वाढवावी ही ऐका ना, ही मागणी ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा दिलेलं मराठा आरक्षण रद्द झालं होतं त्यावेळेस मी माझी भूमिका त्या ठिकाणी मांडली होती आणि ती काही झाकून लपून राहिलेली भूमिका नव्हती, त्या दिवशी मांडलेली होती. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी जे वचन जरांगे दादाला दिलं त्या वचनाची पूर्तता करावी ह्या भूमिकेशी आम्ही बरोबर जाईल तुमच्या. मग ते
आम्ही तुम्हाला तेवढ्यासाठी तर निवडून दिलो आम्ही निस्वार्थी.
हो सर, आम्ही आम्ही
त्याच्यानंतर जी माझी भूमिका होती ती पहिल्या दिवसापासून माझी जेवढी भाषणं तुम्ही लोकसभेत झाली तेवढी बघा.
मागचे आहे तो आमदार.
मी जेवढं जरांगे दादाची तिथं बोललोय ती रेकॉर्डिंग काढा. माझ्या बोलण्यात पहिल्याच्यात आणि आत्याच्यात एक बी कुठं फरक असेल बघून बरं का, दोन्ही भाषणं बघा आणि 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 बघण्यात जर त्या भाषणात एका बी फरक असेल तर मला मी पुन्हा तुमचा जोडा पुन्हा माझं टोकर मी खायला तयार आहे.
नाही, पण दादा, आमची मागणी जी आहे, नाही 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 दादा, तो विषय नाही.
पण मी लबाड मी लबाड कधीही बोललेलो नाही.
आमचं फक्त नाही नाही दादा, दादा एक मिनिट.
मी समाजाच्या आरक्षण मिळावं, ऐका, मी
आम्हाला फक्त एवढंच ऐकायचं दादा तुमच्या तोंडून की ओबीसी प्रवर्गातून तुमचा पाठिंबा आहे का?
आता तुम्हाला काय म्हणलं आता, जरांगे दादा मुंबईला गेल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी जे वचन त्यांना दिलं ते वचन कसलं होतं?
त्यांनी धोका दिला सर, त्यांनी फ्रॉड केला
ऐका ते
मग
आमच्यासोबत, त्यांनी
मग त्या
त्यांना
धोका दिला.
त्या
त्यांचा आम्ही त्यांचा विषय नाही, त्यांना धोका
लोकसभेला आम्ही त्यांना धोका दिलाय.
त्या
दिला त्यांनी, तो
हा,
त्या त्या ऐकून तर घ्या की
आमचं मान्य नाहीच आहे त्यांचं.
आणि विधानसभेला बी
आम्हाला फक्त तुमच्याकडनं एवढं,
मी बोललो ना मग
दाखवणार आम्ही. हा.
आम्हाला फक्त तुमच्याकडनं एवढंच विचारायचं की ओबीसी
कठोर भूमिका घ्यायला पाहिजे तुम्ही सुद्धा.
मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे
प्रवर्गातून तुमचा पाठिंबा आहे का?